अहमदनगरमधून एक आश्चर्यकारक बातमी समोर येते. नगर अर्बन बँकेतील गैरव्यवहार आणि घोटाळा स्पष्ट होऊ नये यासाठी अनेक आरोपी पोलिसांना सापडतच नाहीये. लपून बसलेल्या आरोपींना जेरबंद करण्याची पोलिसांची शक्कल मात्र कामी येत नाहीये. यापैकी कोणीही आरोपी सापडत नसल्याने पोलीस हतबल झाले असून थेट या न्यायालयाकडून पोलिसांना कानपिचक्याही मिळाल्यात. मात्र यामागचे कारण म्हणजे सोशल मीडियात मागेच एक यादी लीक झाली. त्यानंतर नगर अर्बनचे प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष लाभ मिळालेले नगर सोडून पळून गेलेत असं समजतंय. अर्थात या यादीवर कोणीही सही नाही, पण या यादीची जोरदार चर्चा सुरू आहे. अहमदनगर येथील नगर अर्बन बँक सध्या चांगलीच चर्चेत आहे. मुंबईच्या DG Thakrar and associate या फर्मने बँकेच्या कर्ज प्रकरणांचे फॉरेन्सिक ऑडिट केले. त्यानुसार 105 जणांनी बँकेला लुटल्याचं चित्र समोर आलं. या आरोपींचा शोध पोलिसांद्वारे सुरूच आहे. त्यांपैकी 7 जणांना अटक करण्यात पोलिसांना यश आले असून यात माजी अध्यक्ष अशोक कटारिया, माजी संचालक मनीष साठे व अनिल कोठारी तसेच अधिकारी प्रदीप पाटील, राजेंद्र लुनिया या 5 जणांना मागील महिन्याभरातच पकडले. तर सचिन गायकवाड व मुकेश कोरडे यांना 1.5 वर्षांपूर्वी पकडले. मात्र बाकीचे 98 कोठे आहेत याची शोध पोलिसांना अजूनही लागलेला नाही. ठेवीदारांनी न्यायालयात तक्रार केल्यावर न्यायालयाने पोलिसांना कानपिचक्या दिल्या व आरोपींना पकडण्यासाठी आश्वासन कारवाई करण्याचे आदेशही दिले. मात्र पोलीस हतबल झालेत. वारंवार शोध घेऊनही गायब मंडळी सापडतच नाहीये. त्यांचे मोबाईल देखील बंद आहेत. त्यामुळेच याचा पाठपुरावा करताना एक लीक झालेल्या यादीमुळे सगळे गायब झाल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. फॉरेन्सिक ऑडिट करणाऱ्या संस्थेतील एका कर्मचाऱ्यांच्या जबाब बँकेमध्ये कशा पद्धतीने गैरव्यवहार केला गेला याची माहिती समोर आली आहे. या जबाबात कोणी कसा गैरव्यवहार केला याची नावनिशी यादी देखील आहे. त्यात आजी माजी संचालक, बँकेचे अधिकारी, कर्जदार, संचालकाचे नातेवाईक, हितसंबंध अशा सर्व 105 जणांची नावे आहेत. कोणी कशा पद्धतीने आर्थिक लाभ घेतला तसेच वाढीव रकमेच्या मालमत्ता मूल्यांकन अहवालाला आधारे बँकेच्या कमाल कर्ज मर्यादेचे उल्लंघन करून दिले हे पैसे व त्यातून घेतलेला लाभ आणि अन्य अनुवंशिक बाबींचे आणि गैरव्यवहारांचे सविस्तर विवरण पाहून अनेक जण गायब झाल्याची चर्चा आहे. दरम्यान बँकेतील गैरव्यवहार रक्कम प्रत्यक्षात 378 कोटी 10 लाख अशी असून त्यांपैकी 86 कोटी 85 लाख रक्कम काही कर्जदारांनी परत भरल्याने आता अपहाराची रक्कम 201 कोटी 25 लाख अंतिम रक्कम असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. Bureau report, Saprem Marathi.